गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, घेऊन या माथा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी. गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, घेऊन या माथा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी. जीवनाला माझ्या तुझा रे आधार, देवा ठेव माझा सुखी संसार, देवा ठेव माझा सुखी संसार. हे लंबोदरा हे मोरेश्वरा, हे लंबोदरा हे मोरेश्वरा, रमलो तुझ्या स्मरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी. गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, घेऊन या माथा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी. तुझ्यावर आहे माझा विश्वास, नाव तुझे घेता दूर होई त्रास, नाव तुझे घेता दूर होई त्रास. हे सुखदायक सिद्धिविनायक, हे सुखदायक सिद्धिविनायक, निजमन माझा तुझ्यावरती, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी. गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, गौरीच्या नंदना करीतो मी वंदना, घेऊन या माता तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी, आले मी देवा तुझ्या चरणी.